दोन हजार आठच्या मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणाविषयी विशेष एन I A न्यायालयाने मोठा निकाल दिलाय. या प्रकरणात दोषी ठरवण्यात आलेल्या सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. यामध्ये भाजपच्या माजी खासदार साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर, लेफ्टनंट कर्नल पुरोहित यांच्यासह एकूण सात जणांचा समावेश होता. केवळ संशयाच्या आधारावर कोणालाही दोषी ठरवू शकत नाही, त्यामुळे सगळ्या आरोपींची निर्दोष सुटका करण्यात आल्याचं न्यायालयाने म्हटलंय. तब्बल एक हजारहून अधिक पानांचा हा निकाल असल्याचं सांगण्यात येते. सतरा वर्षांपूर्वी झालेल्या बॉम्बस्फोटाच्या घटनेने संपूर्ण मालेगाव हादरून गेलं होतं. नेमकं काय घडलं होतं आणि भगवा दहशतवादाचा किंवा भगवा आतंकवादाचा सिद्धांत आज कसा खोटा ठरला, जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरा आहेत साक्षात सावंत. दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार आठ रमजानचा महिना सुरू होता. मालेगावातल्या भिकू चौक परिसरात असलेल्या एका मशिदीजवळ एका दुचाकीचा स्फोट झाला होता. रमजानमध्ये लोक नमाज अदा करण्यासाठी जात असताना हा स्फोट झाला. या स्फोटात सहा निष्पाप नागरिकांचा मृत्यू झाला होता, तर शंभरपेक्षा अधिक जण गंभीर जखमी झाले होते. ज्या दुचाकीचा स्फोट झाला ती साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर यांच्या नावावर असल्याचा दावा त्यावेळी करण्यात आला. त्यामुळे या एका संशयाखाली साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर यांना मुख्य आरोपी बनवत संपूर्ण प्रकरणात अकरा जणांना अटक करण्यात आली. कलम तीनशे सात, तीनशे बावन्न, तीनशे सव्वीस, तीनशे चोवीस, चारशे सत्तावीस, एकशे त्रेपन्न अ आणि एकशे वीस ब स्फोटके कायदा आणि शस्त्रास्त्र कायद्यांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. सुरुवातीला स्थानिक पोलिसांनी या घटनेचा तपास केला. त्यानंतर दहशतवाद विरोधी पथकाने तपास आपल्या हाती घेतला. त्या दरम्यान लेफ्टनंट कर्नल श्रीकांत प्रसाद पुरोहित आणि साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर यांच्या विरोधात प्रचंड दबावतंत्राचा वापर करण्यात आला अशी माहिती आहे. त्यांना अशी वागणूक देण्यात आली जी प्राण्यांनाही दिली जात नव्हती. काही जण तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, विश्व Hindu परिषद आणि उत्तर प्रदेशचे तत्कालीन खासदार योगी आदित्यनाथ यांचे नाव घेण्यास जबरदस्ती करत असल्याचेही स्वतः श्रीकांत पुरोहित यांनी सांगितलं होतं. त्यांनी असा गंभीर आरोप केला होता की हे सर्व तत्कालीन युपीए सरकार आणि राज्यातील काँग्रेस व राष्ट्रवादी सरकारच्या इशाऱ्यावरून त्यांचे ध्येय पूर्ण करण्यासाठीच केले जात होते. हा पूर्वनियोजित कट होता असेही पुरोहित यांचं म्हणणं होतं. साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर यांनी सुद्धा सांगितलं होतं की त्यांना चामड्याच्या पट्ट्याने मारहाण करण्यात आली होती. त्यांना चोवीस दिवस उपाशी ठेवण्यात आलं होतं. इतकंच नव्हे तर विजेचे झटके सुद्धा त्यांना देण्यात आले होते. एकंदरीतच साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर यांना दहशतवादी ठरवण्याचा डाव तेव्हा सुरू होता.
याच दरम्यान भगवा दहशतवाद ही संकल्पना मुख्यतः काँग्रेस पक्षाचे नेते आणि तत्कालीन गृहमंत्री पी चिदंबरम यांनी मांडली. ही संकल्पना अत्यंत वादग्रस्त ठरली. भाजप व इतर हिंदुत्ववादी संघटनांनी याला कडाडून विरोध केला आणि हा शब्द Hindu धर्माला बदनाम करण्याचा प्रयत्न असल्याचं सांगितलं. काँग्रेसचे वरिष्ठ नेते दिग्विजय सिंग यांनी सुद्धा दोन हजार आठ आणि दोन हजार अकरा दरम्यान अनेकदा पत्रकार परिषदांमध्ये, मुलाखतींमध्ये आणि सभा समारंभात भगवा दहशतवाद किंवा Hindu दहशतवाद या संज्ञा वापरल्या. त्यांनी असे आरोप केले की काही Hindu संघटना किंवा त्यांच्याशी संबंधित लोक भारतातील दहशतवादी हल्ल्यांमध्ये सामील आहेत. आज न्यायालयाने दिलेल्या निकालानंतर काँग्रेसने मांडलेली भगवा दहशतवाद ही संकल्पना अखेर फोल ठरली. न्यायालयाने निकाल देताना सांगितलं की बॉम्ब ब्लास्ट झाल्याचं सरकारी पक्षानं सिद्ध केलं, पण ब्लास्ट स्कूटरमध्ये झाला हे सिद्ध करण्यात सरकारी पक्ष अपयशी ठरल्याचं न्यायालयाने सांगितलं. तपासात अनेक त्रुटी होत्या. या सगळ्या त्रुटींचं वाचन देखील न्यायालयात करण्यात आलं. साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर दुचाकीची मालक होती हे देखील स्पष्ट नाही असं न्यायालयाकडून स्पष्ट करण्यात आले. आधी लावलेला मोक्का नंतर मागे घेतल्याने या अंतर्गत सगळे जबाब निरर्थक असल्याचं न्यायालयाने सांगितलं. केवळ संशयाच्या आधारावर आरोपींना दोषी ठरवू शकत नाही असं न्यायालयाने सांगितले. हा भगव्यासोबतच हिंदुत्वाचा विजय झाला असल्याचे साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर यांनी निकालावर प्रतिक्रिया देत म्हटले. ज्यांनी हिंदुत्वाला आतंकवादाचा किंवा दहशतवादाचं नाव दिलं त्यांना कधी माफ केलं जाणार नाही असंही त्यांनी ठणकावून सांगितलंय. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.